नमस्कार, मी साक्षी kokani swaad या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. काही दिवस मला व्हिडिओ टाकता आले नाही की मी थोडे संकटात होते. स्वामींमुळेच आमचं त्या संकट बाहेरच्या बाहेर गेलं, त्यामुळं थोडं मन नाही झालं. मग म्हटलं आता लाडवांची रेसिपी टाकावी. सगळं साहित्य बघा मी घेतलंय, डिंक, सुकं खोबरं, मेथी, नंतर खारीक पावडर, इथं ड्रायफ्रूट्स माझ्याकडे मिक्स आहेत, सो मी ते घेतलेत. आणि ह्याच्यात थोडं बारीक रवा पण मी भाजून घालणार आहे आणि गूळ. तर आता आपण कृतीला सुरुवात करू. ऑलरेडी कढई गरम करायला ठेवली आहे. आता आधी आपण ह्या मेथ्या मेथ्या मी शंभर ग्रॅम आणल्यात, तर तुम्हाला जेवढ्या लागतील तेवढ्या मेथ्या तुम्ही वापरा. मी यातल्या अर्ध्याच घेतल्यात कारण मेथी फार कडू असते. तर आता आपण आधी छान ह्या मेथ्या भाजून बारीक पावडर करून घेऊ. आपली मेथी छान अशी मस्त भाजून झाली आहे. आता ही काढू, ची पावडर काढून हिच्यात थोडंसं तूप घालून ठेवू. आता आपली मेथी गार होईपर्यंत आपण खोबरं भाजून घेऊया. सुकं खोबरं, मेथीचा मस्त खमंग वास येतो एकदम छान. आता हे खोबरं भाजून घेऊया. तुम्हाला झिरो नंबरचा रवा वापरायचा असेल तर वापरा, पण रव्याने थोडा कडवटपणा मेथीचा कमी होतो म्हणून मी तो वापरणार आहे. तुम्हाला नसेल वापरायचा बारीक रवा तर नाही वापरला तरी चालेल. आता आपण हे छान खोबरं भाजून घेऊया. आपलं खोबरं पण छान भाजून झालंय. आता हे खोबरं काढून घेते मी. त्याच कढईत आपण खारीक पावडर घालणार आहोत. आता ही खारीक पावडर थोडंसं साजूक तूप घालून छान मस्तपैकी खमंग भाजून घेणार आहोत. थोडंसं साजूक तूप घालूया आपण ह्याच्यात. छान भाजून घेऊया आपण.
आपली खारीक पावडर पण छान झाली आहे. आपण वरून तूप गरम करून लाडवाच्या ह्याच्यामध्ये घालणार आहोत, कमी पडलं तर. आता आपण हे काढून घेऊ आणि मग आपण जी मेथी गार करायला ठेवली ती मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ पावडर. बघा खारीक आपली मेथी पावडर छान करून झाले, चाळून बिळून, आणि भाजल्यावर छान अशी लालसर मस्त दिसते. आता आपण रवा भाजून घेऊ बारीक. आता आपण रवा भाजून घेणार आहोत. ज्या खारीक भाजलं त्याच कढईत मी रवा भाजून घेणार आहे, म्हणून त्यामुळे खारीकच्या पावडरचे ते कण आहे, नाहीतर तुम्ही म्हणाल रव्यात काय कचरा आहे की काय. आता ह्याच्यात नंतर थोड्या वेळाने आपण तूप घालू. तुम्हाला रवा वापरायचा नसेल काय हरकत नाही, नाही वापरला तरी चालेल, पण मी मेथीचा कडवटपणा कमी व्हावा म्हणून वापरतो. पण तूप घाला, दोन तीन चमचे घातलाय मी तूप. आता हे तुपावर छान खमंग भाजूया. त्याच्यानंतर मग आपण डिंक तळून घेणार आहोत. लहान मुलांनी खावे लाडू त्याच्यासाठीची ही आयडिया आहे माझ्या आजीची, आईची. थोडासा रवा वापरा. छान आपण मस्त भाजून घेऊया. रवाही छान भाजून झालाय. आता आपण हे काढून घेऊया. छान डिंक असं आपण फुलवून घेऊया मस्तपैकी. बारीक गॅस आहे, गॅस फास्ट नाहीये. बघा डिंक कसा छान फुललाय, तो काढून घेतलाय मी. त्या ह्याच्यात थोडी आपण मेथी पावडर जी हे केली आहे ती त्या कढईत फिरवू, कारण त्यात तूप आहे. बघा मेथी पावडर, ह्याच्याने अजून कडवटपणा कमी होतो, म्हणून ही थोडीशी अशी आपण परतून घेणार आहोत असं म्हटलं तरी चालेल. आता हे आपण त्या सारणामध्ये घालणार आहोत. आपण खारी खोबरं सगळं जे हे केलंय त्याच्यात घालणार आहोत. आता माझ्याकडे काजू तुकडा आहे तर मी तो घेणार आहे थोडा.
आणि बाकीचं हे मिक्स ड्रायफ्रूट. हे छान असं मला पॅकेटमध्येच दिवाळीत भेटलं होतं हे, तर म्हणलं हे असंच ठेवून खारीक पावडर आणि हे ड्रायफ्रुट्स मिक्स असं भेटलं होतं मला दिवाळीत गिफ्ट म्हणून, म्हणलं राहू दे, ह्याच्यातच आपण लाडू करू आणि ती रेसिपी पण दाखवता येईल. आता हे काजू आपण छान हे करून घेऊ, परतवून घेऊ आणि मग ते सगळं मिक्सरला बारीक करून लाडूमध्ये घालू. आणि मग आता आपण शेवटची स्टेप म्हणजे गूळ छान वितळून त्यात घालू, मग आपले लाडू छान तयार. बघा बारीक करून घेतलंय मी ड्रायफ्रुट्स. त्या ड्रायफ्रुट्समध्ये सगळं आहे, तीळ वगैरे सगळं आहे, मगजबी, तीळ, फक्त काजू नव्हते म्हणून माझ्याकडला मी काजू तुकडा घातलाय, बाकीचं सगळं इतर होतं, बदाम बिदाम, खारीक छोटे छोटे असे फ्राय केलेले मस्त होते ड्रायफ्रुट्स, म्हणून मग मी ते लाडवात वापरले. आता हे आपण छान बारीक करून हे आपल्या भांड्यात ओतूया. आपलं सगळं सारण तयार आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यात गूळ वितळवायचा आहे तुपामध्ये छान, आणि ह्याच्यात जेवढं बसेल तेवढं गूळ आणि साजूक तूप हे घालायचं, आपले लाडू रेडी. तर आपण थोडंसं साजूक तूप घालू, आधी दोन तीन चमचेच घालूया आणि ह्याच्यात आता आधी आपण गूळ वितळवून घेऊया. सगळं गूळ वितळवून घेऊया छान आपण आधी मस्तपैकी. हे बघा छान आपलं तूप आणि गूळ मस्तपैकी असं छान हे झालंय, वितळलंय बघा. आता हे आपण छान असं आपल्या सारणावर ओतून घेऊ, मग ह्याचे पटपट लाडू वळता येतील. बघा असं छान ओतून मिक्स करू, मस्त मिक्स करून घेऊ. हे थंड झालं की ह्याचे लाडू वळू, कारण गूळ गरम आहे, चटके लागतील. मस्त मिक्स करूया. हे बघा सगळं छान मिक्स करून घेतलंय मी. आता ह्याच्यात मी बेसन आणि गव्हाचं पीठ वापरलं नाही आणि शिवाय वेलची पावडर पण वापरली नाही. वेलची पावडर माझ्याकडे नव्हती म्हणून मी नाही वापरली. मी गव्हाचं पीठ आणि बेसन का नाही वापरलं, कारण मी याच्यात रवा वापरलाय. तुम्हाला वापरायचं असेल तर वापरा. हे बघा पटपट येतात, एक मिनिटात एक लाडू होतो.
हे बघा कसं छान दिसतोय आणि तूप पण लागतंय. तूप मी गुळात हे केल्यामुळं झालाय बघा एकदम गोल आणि मऊसूत मेथी डिंकाचे लाडू. आपण सगळं वळून घेऊया लाडू. हे बघा मस्त झालेत आपले लाडू वळून आणि छान झालेत. मेथी असले तर थोडेसे कडवट होतातच, किती काय म्हटलं तरी, आपण काही घातलं तरी कडू होतातच. कसे झालेत ते लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि कमेंट्स करून सांगा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. अशा नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. काही कारणास्तव मला मध्ये व्हिडिओ टाकता आले नाही, थोडी संकटात होते. स्वामींच्या कृपेने संकट बाहेरच्या बाहेर गेलं. स्वामींची कृपा अशीच राहू दे माझ्यावर, ही माझी सदिच्छा, खूप इच्छा आहे. बाय, तोपर्यंत बाय.